नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, विद्यार्थी व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून विद्यार्थ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे आणि याची अंमलबजावणी शिक्षक कर्मचाऱ्यांना सक्तीने करावी लागणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विद्यार्थ्यांची आता ऑनलाईन हजेरी, स्विफ्ट चॅट ॲप बोगस विद्यार्थ्यांवर आळा. तर ॲपद्वारे हजेरी कशी नोंदवली जाणार पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांसह अनुदानित खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांची हजेरी आता ऑनलाईन स्वरूपात स्विफ्ट चॅट ॲपद्वारे घेतली जाणार आहे. शिक्षण विभागाने हा निर्णय घेतलेला असून 1 फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे बोगस विद्यार्थ्यांच्या नोंदींना आळा बसणार आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची खोटी हजेरी लावून अनुदान घेतल्याचे प्रकार समोर आले आहेत. तसेच काही ठिकाणी शाळेत प्रत्यक्ष विद्यार्थी उपस्थित नसतानाही नोंदी दाखविल्या जात होत्या. यामुळे शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम होत होता. स्विफ्ट चॅट ॲपच्या माध्यमातून हजेरी ऑनलाईन नोंदविल्यास हा गैरप्रकार थांबवण्यास मदत होणार आहे. विशेषतः अनुदानित खाजगी शाळांमध्ये बोगस विद्यार्थी दाखवून लाभ घेण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच अनुपस्थित असतानाही विद्यार्थ्यांना हजर दाखविण्यात येत आहे. याला आळा घालण्यासाठी आता शाळांमध्ये विद्यार्थ्यांची हजेरी ऑनलाईन झाली आहे. स्विफ्ट चॅट ॲपवर शिक्षकांचा शालार्थ ID टाकल्यानंतर विद्यार्थ्यांची माहिती येते. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या नावासमोर हजर किंवा गैरहजर अशी नोंद करावी लागते. त्यामुळे आता बोगस विद्यार्थी दाखविण्याच्या प्रकाराला आळा बसणार आहे. स्विफ्ट चॅट ॲपवर नोंदणी झालेल्या हजेरीची शाळांना भेटी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून पडताळणी होणार आहे. 1 फेब्रुवारीपासून शाळांमध्ये अशी हजेरी सुरू करण्यात आली आहे. तर ॲपद्वारे हजेरी कशी नोंदविली जाणार? प्रत्येक शिक्षकाला आपल्या मोबाईलद्वारे स्विफ्ट चॅट ॲपमध्ये विद्यार्थ्यांची हजेरी नोंदवावी लागेल. विद्यार्थी शाळेत उपस्थित असेल तर त्याचे नाव ॲपमध्ये हजर म्हणून टाकले जाईल. शिक्षकांनी एकत्रित हजेरी नोंदविल्यानंतर ती शिक्षण विभागाला थेट ऑनलाईन पाठविली जाईल. अनियमित विद्यार्थी किंवा अनुपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची स्वतंत्र नोंद घेतली जाईल. तर जिल्हा परिषद शाळांबरोबरच नगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांची हजेरी स्विफ्ट चॅट ॲपद्वारे घेण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात अशी हजेरी घेण्याची सूचना देण्यात आली असून 1 फेब्रुवारीपासून काही शाळांमध्ये अंमलबजावणी सुरू झाली आहे. शिक्षकांनी या ॲपवर नोंदणी करून विद्यार्थ्यांची ऑनलाईन हजेरी नोंदवावी. बाळासाहेब खरात, शिक्षणाधिकारी प्राथमिक, बुलढाणा.